घोडेगाव तालुका आंबेगाव येथील मुस्लिम समाजाच्या जुम्मा मस्जिद पांढरी मस्जिद ट्रस्टची नूतन कार्यकारणीची नव्याने निवड झाली असून सुन्नी मोमीन मस्जिद या ठिकाणी सर्व नवनिर्वाचित सत्कार समारंभ पार पडला जुम्मा मस्जिद पांढरी मस्जिद ट्रस्ट यामध्ये मोमीन मस्जिद या तीन मस्जिदी असून पुरातन काळापासूनचा घोडेगाव येथे या मस्जिदींचा इतिहास आहे यांच्या देखरेखीसाठी व सामाजिक कामासाठी मुस्लिम समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येत सन एकोणीसशे बासष्ट साली वक, वक बोर्ड येथे नोंद केली आहे जुनी कार्यकर्णी यांनी राजीनामा दिल्यामुळे या जुन्या विश्वस्तांनी व सर्व मुस्लिम समाजाने एकमताने नवीन तरुण कार्यकर्णी विश्वस्तांची निवड करण्यात आली यामध्ये युनुस अहमदभाई मुलानी यांची अध्यक्षपदी निवड झाली असून सचिवपदी जमीर बाबुलभाई मुंडे तसेच खजिनदार म्हणून असिफ अब्दुल करीम आतार तसेच जावेद हमीदभाई मिस्री व अशपाक मुस्तफा पठाण हे सदस्य आहे यावेळी त्यांचा शाल श्रीफळ व बुके देऊन सर्व नूतन कार्यकर्णीचा सत्कार करण्यात आला यावेळी सूत्रसंचालन नाझीम मुजावर यांनी केले मोमिन मस्जिदचे मौलाना नदीम अझरी व सर्व मुस्लिम बांधवांनी नवीन विश्वस्तांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी मोठ्या संख्येने घोडेगाव व पंचक्रोशीतील मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते पुरा, पुरा, पुरा,

पैसे देने की कोशिश करो लेकिन जल्दी जल्दी तामीर हो जाए उसके बाद भी इस मस्जिद के भी तामीर का प्रोसेस थोड़ा है उसके कुछ प्रोसेस है जैसे काउंसिल के लिए परमिशन लेना लगते हैं उसके परमिशन के लिए इसकी फाइल भी गई है उसके पहले वो मस्जिद जल्द से जल्द जल्द से जल्द तामीर हो जाए उसके बाद में इसका इन शह इसकी भी तामीर का अपनी कोशिश चालू करेगी उसमें जल्द से जल्द ज़्यादा से ज़्यादा हिस्सा लेंगे सब लोगों ने अपना सबको तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेत जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न